दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात मनपा निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता लागू झाल्याने police आयुक्त संदीप कर्णिक यांनी देखील शस्त्रबंदी मनाई आदेश लागू केलाय. यातच Nashik रोड police ठाण्याचे गुन्हे शोध पथक रात्रीची गस्त घालत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार रेकॉर्डवरील गुन्हेगार मनोहर कैलास डोगले हा त्याच्याकडे गावठी कट्टा बाळगून सिम्स फाटा भाजीपाला मार्केटमध्ये आल्याबाबत माहिती मिळाली. त्यानुसार या पथकाने सापळा रचून छापा टाकत त्यास ताब्यात घेतलंय. तसेच त्याच्याकडून तीस हजार रुपये किमतीचे एक देशी बनावटीचा लोखंडी व सिल्वर रंगाचा गावठी कट्टा तसेच एक जिवंत काडतूस असा एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने त्या मुक्त आणि निर्भय होण्या वातावरणात होण्याच्या अनुषंगानं आमचे police आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या सूचनेनुसार police निरीक्षक सपकाळे साहेब आणि सर्व आमची डीबीची टीम, त्याच्यामध्ये ए पी I Suryavanshi साहेब आहेत आणि विशेषतः ज्यांना याची माहिती मिळाली ते आमचे police शिपाई सागर आडणे आणि police शिपाई अरुण गाडेकर यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम त्यांच्या हद्दीमध्ये अवैध अग्निशस्त्र त्या ठिकाणी बाळगतो आहे आणि त्या अनुषंगाने जेव्हा आम्ही छापा मारला तर त्यावेळेस इसम नामे मनोहर कैलास डोगळे याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा आणि एक राऊंड अशा पद्धतीने एकूण तेहतीस एकतीस हजाराचा मुद्देमाल त्या ठिकाणी मिळालेला आहे. सदर इसम हा रेकॉर्डवरचा आहे, याच्यावर यापूर्वी देखील गुन्हे आहेत, त्याचा देखील आम्ही पुढील तपास करत आहोत. आणि एकूणच सदरची कारवाई ही आगामी महानगरपालिका निवडणुका निर्भय निष्पक्षपणे पार पाडावे या वातावरणाच्या अनुषंगानं करण्यात आलेली आहे. या कारवाईबद्दल मी Nashik रोड डीबी आणि सर्व त्यांचे अधिकारी अंमलदार यांचं कौतुक करतो आणि अशाच पद्धतीने इथून पुढच्या कालावधीत देखील कारवाई होतील अशी नागरिकांना ग्वाही देखील देतो.
Nashik रोड police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police करत आहेत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.